नमस्कार मित्रांनो, कृषी वार्ता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांद्याचे भविष्य तसेच बाजारभाव वाढतील का यावर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की वाजवा. तर आता सुरुवात करूया व्हिडिओला. तर मित्रांनो, बहुतेक आपल्या शेतकरी बांधवांनी असा एक अंदाज बांधला होता की यावर्षी पावसाचे प्रमाण खूपच आहे, म्हणजे दुष्काळ आहे, त्यामुळे बागायती क्षेत्र थोड्याफार प्रमाणात नव्हे तर भरपूर प्रमाणात कमी होईल, म्हणजेच कांद्याची लागवड देखील एका अर्थाने कमीच होईल, कमी होणार. पण मित्रांनो, असे न होता महाराष्ट्रात 50% क्षेत्रावर बागायती यावर्षी करण्यात आली, पण त्या 50% क्षेत्रापैकी 35% क्षेत्रावर कांद्याची लागवड करण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांचा हा अंदाज खोटा ठरला व भरमसाठ प्रमाणात झालेली लागवड तसेच यावर्षी कांद्याला पोषक वातावरण मिळाले व उत्पन्नात वाढसुद्धा झाली. म्हणजे पोषक वातावरण मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्पन्नसुद्धा शेतकऱ्याला मिळाले. त्यामुळे लाल तसेच कोळ कांद्याला बाजारभाव चांगल्या प्रमाणात मिळू शकलेले नाहीत. आणि आता पुन्हा उन्हाळी कांद्याची लागवड शेतकऱ्याने करून ठेवली, ती सुद्धा बऱ्यापैकी करण्यात आली आहे, तरी भाव वाढतील अशी आशा शेतकऱ्यांना आहे. पण नक्कीच थोड्याफार प्रमाणात फेब्रुवारीनंतर भाववाढ होईल असे बाजार समितीचे विशेष सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. तरी मित्रांनो, तुम्ही जर उन्हाळी कांद्याची लागवड केली असेल तर त्याचं योग्य पीक नियोजन करून त्याची जास्तीत जास्त प्रमाणात उत्पादन क्षमता वाढवावी, म्हणजे भाव जरी कमी असला तरी तुम्हाला त्याच्यात लॉस येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे बाजारभावाचे तसेच कृषी सल्ल्याचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल कृषी वार्ताला नक्कीच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना आपल्या या व्हिडिओचा फायदा मिळू शकेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.